आम्ही अशा या वक्तव्याला जे अभद्र बोलले देवाबद्दल की राम आहे तोपर्यंत आपलं नाव आहे, आपण आहोत, हे ज्यांना कळत नाही अशा लोकांना लोकांचा आम्ही कासनेकरांच्या वतीनं निषेध जाहीर करतो. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
राम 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 म्हणा रे म्हणा म्हणा रे म्हणा, हा नर देह नाही पुन्हा पुन्हा. लावी तुझा गजरा रे नामाचा झेंडा रोविला तुझा.
तर नमस्कार मित्रांनो, भेटलो आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये आणि ब्लॉग आहे एकदम भारी, जो आपल्या हिंदुत्वाचा प्रतीक आहे. आणि आपल्या गावात राम कलश आलेले आहे. आणि मागं बघा एंट्री, माझी रॉयल एंट्री जरा लेट झालेले, लेट का होईना पण थेट तुम्हाला सगळा मी दाखवीन. जय श्रीराम.
राम राजा राम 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 सीता राम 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 रघुपति राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय.
राम श्री राम जय राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय नर देह नाही पुन्हा पुन्हा, नर देह नाही पुन्हा पुन्हा, नाही पुन्हा पुन्हा, नर देह नाही पुन्हा पुन्हा, नर देह नाही पुन्हा पुन्हा.
जय श्रीराम. हा
राम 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 म्हणा रे म्हणा, म्हणा रे म्हणा, नर देह नाही पुन्हा पुन्हा. राम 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 म्हणा रे म्हणा, म्हणा रे म्हणा, हा नर देह नाही पुन्हा पुन्हा हो. आपले आपण करा तोडा संसार बंधना तोडावे, संसार बंधना तोडावे.
जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, हर हर
महादेव, महादेव,
हर तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जितेंद्रजी आव्हाड यांनी इथे यांनी सकाळी एक असं वक्तव्य केलं की श्रीराम हे मांसाहारी आहेत, परंतु असं एकानं बोलून कधी शक्य न होणारी गोष्ट जे आहे, असं काही कोणीही जे अभद्र शब्द बोलतात त्याच्यावर मात्र कोणी विश्वास ठेवायचा नाही. माझे प्रभू राम हे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिशाली, ऐसा जो मी समर्थू तो मी जगाचा नाथू. हे जगाचा भगवान परमात्मा असेल तो कंदमुळे खात होता की काय होता याचा आपण विचार नाही. पोशी तो जगासी एकलाची, म्हणून असं कोणीही काही वक्तव्य केलं तर त्याच्यावर बिलकुल काही लक्ष द्यायचं नाही. आपला प्रभू रामराय जैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखासी आरामू, हा भगवान ज्ञानोबाराया आपल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी म्हणून सांगताय. आणि आम्ही अशा या वक्तव्याला जे अभद्र बोलले देवाबद्दल की राम आहे तोपर्यंत आपलं नाव आहे, आपण आहोत, हे ज्यांना कळत नाही अशा लोकांना लोकांचा आम्ही कासनेकरांच्या वतीनं निषेध जाहीर करतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
विचारक आलेला आहे त्या अतिथींचा मी सन्मान करतो. मी गणपत पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना सन्मानित करायचं आहे.
जय
जय श्रीराम. मी लालकू भगत यांना विनंती करतो की त्यांनी सन्मानित करायचं आहे.
माऊलीकडे बघा, माऊलीकडे बघा. जय श्रीराम. कळस आपल्या कासणे गावापर्यंत पोहोचलेला आहे. अयोध्येवरून हा कळस आलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांना विनंती असेल की त्यांनी हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम राम हरे हरे, हरे राम हरे राम हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय श्रीराम, जय श्रीराम, हरे जय श्रीराम.
झाले राम राज्य आता काय उणे आम्हासे, झाले राम राज्य आता काय उणे आम्हासे.
हे झाले राम राज्य आता काय होणे आम्हासे, झाले राम राज्य आता काय होणे आम्हासे.
झाले राम राज्य आता काय उणे आम्हासे. झाले राम राज्य आता काय उणे आम्हासे.
झाले राम राज्य आता काय होणे आम्हासे, झाले राम राज्य आता काय होणे आम्हासे. धन्य झाले राम. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय. खरंच बरं का, एवढं वय झाल्यानंतर सुद्धा आज रामाचं राज्य इतक्या वर्षातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. अगदी बावीस तारखेला, बरोबर? दिवाळी करायची आपल्याला सर्वांना, बरोबर का? बावीस तारखेला. आणि असाच पायी दिंडी सोहळा आपण गावामध्येच बावीस तारखेला सुद्धा आपल्याला करायचा आहे. हे म्हणा रे हे म्हणा त्रिगुण हे सार निर्गुण हे सार सार
रे पाठ
गुणा निर्गुणा गुणाचे अवगुण हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी जय राम कृष्ण. हरीने झेंडा रोविला, हरीने झेंडा रोविला, कृष्णाने झेंडा रोविला, कृष्णाने झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला, हरीने डाव मांडिला, हरीने डाव मांडिला, कृष्णाने डाव मांडिला, कृष्णाने डाव मांडिला, या विठूच्या गजर हरी नामाचा झेंडा रोविला. पटा सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला, हरीने डाव मांडिला, हरीने डाव मांडिला, विठूने डाव मांडिला, विठूने डाव मांडिला, या विठूचा हरी नामाचा झेंडा रोविला. जय श्रीराम, जय जय श्रीराम,
श्रीराम जय जय श्रीराम
सियावर रामचंद्र की
जय.
अयोध्यावरून आलेले अक्षदा आणि पॅम्पलेट प्रत्येकाच्या घरी द्यायचे आहे. ते अक्षदा प्रत्येकाने देवघरात ठेवून त्याची दररोज पूजा करावी. आता आपला पालखी मंदिरामध्ये पोहोचलेली आहे. आता पुढे आपण गावामध्ये अक्षदा आणि जे अयोध्यावरून आलेले पॅम्पलेट आणि अक्षदा प्रत्येकाच्या घरी पोस्ट करणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ही अक्षदा देवाऱ्यात ठेवा आणि त्याची नित्यनियमाने पूजा करा आणि जेव्हा तुम्ही कधी अयोध्येला जाल तेव्हा श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणी ते अर्पण करा आणि जे पॅम्पलेट आहे ते दरवाजाला लावा आणि दुसरा पॅम्पलेट आहे तो देवघरात ठेवा. आणि आम्ही त्या त्यासाठी आता मार्गस्थी होत आहे गावामध्ये, प्रस्थान करत आहोत.
प्रस्थान करत आहोत. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
तर बंधुराजे बोलल्याप्रमाणे आता आपल्याकडं अक्षता पोचलेले आहेत. तर आता त्यांचा बोललेलं तसंच करू आपण ना, इथे आपला ब्लॉगचा एंड करू. सो बाय बाय, जय
जय श्रीराम.
जय श्रीराम,
श्रीराम,
त्यांना पण.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.